आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मराठी आणि महाराष्ट्राबाबतीत तडजोड नाही, राज ठाकरेंचा इशारा. फडणवीस सरकारचे आर्थिक संतुलन पूर्णतः ढासळल्याचा जयंत पाटील यांचा दावा. आमदार पडळकरांना अटक करा, ऑल इंडिया पॅंथर सेनेची मागणी. पुणे सोलापूर रस्त्यावर दौंडजवळ अल्पवयीन मुलीवर अत्याचार. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या बाबतीत तडजोड होणार नाही अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षांना सुनावलंय. यानंतर सरकार अशा उद्योगात पडणार नाही अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. इतकेच नाही तर आता अधिवेशनात या विषयावर वेळ वाया घालवू नका असा सल्ला त्यांनी विरोधी पक्षातील आमदारांना दिला असून राज्यातील इतर प्रश्नांवर विरोधकांनी आवाज उठवावा अशी अपेक्षा त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचे आर्थिक संतुलन ढासळल्याने राज्यात गरीब आणि दुर्लक्षित घटकांवर अन्याय वाढलाय असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सोमवारी केलाय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी 57,509 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या. त्यावरून जयंत पाटील यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा अशी मागणी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. सरकारने पडळकरांची आमदारकी रद्द करावी या मागणीचं निवेदन केदार यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे पाठवलंय.
महाराष्ट्रामध्ये सामाजिक अशांतता निर्माण केली आणि जे जे अल्पसंख्याक आहेत ख्रिश्चन समाज, त्यांना भयभीत करण्याचं काम केलंय आणि त्यामुळे महाराष्ट्रात ख्रिश्चन समाजाचं, मुस्लिम समाजाचं, बौद्ध समाजाचं जेवढे अल्पसंख्याक आहे त्यांचं अस्तित्व आज धोक्यात आलेलं आहे. गृहमंत्री अद्याप याच्यावर गप्प का आहेत? राज्य सरकार याच्यावर भूमिका का घेत नाही? आणि त्यामुळे समाजामध्ये आक्रोश आहे. ख्रिश्चन धर्मगुरूला सैराट करा, यांनी धर्मांतर केलं तर 11 लाखाचं बक्षीस लावून त्यांची हत्या करा, पाय तोडा, असं ऑन the record video काढला जातो आणि त्याच्यावर कसली कारवाई होत नाही. हेच जर स्टेटमेंट एखाद्या दलितांनी केलं असतं, आदिवासींनी केलं असतं, ख्रिश्चनांनी केलं असतं, मुस्लिमांनी केलं असतं, तर आतापर्यंत UAP act लागला असता. त्याच्यामुळे आज आम्ही हा चौथा पाचवा मोर्चा आहे महाराष्ट्रातला आणि दुर्दैव आहे की विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना गोपीचंद पडळकर तिकडं वारकऱ्यांचं सोंग घेऊन गेलेत आणि दुसरीकडं वारकऱ्यांच्या विचारधारेच्या विरोधात काम करतात, धर्मगुरूंना मारायची धमकी देतात. त्याच्यामुळे आज ख्रिश्चन समाजामध्ये आक्रोश निर्माण झालाय.
वारीला निघालेल्या एका अल्पवयीन मुलीवर काही नराधमांनी लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना पुण्याच्या दौंड येथे घडली आहे. या घटनेमुळे वारकऱ्यांत खळबळ माजली आहे. पंढरपूरच्या दिशेने जाणारे काही वारकरी चहा पाण्यासाठी थांबले असता दोन लुटारूंनी वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता लावत लुटमार केली. त्यानंतर वारकऱ्यांसोबत असणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला आपल्यासोबत काही अंतरावर नेऊन तिच्यावर अत्याचार करून पळून गेले. पोलीस त्या अज्ञात आरोपींचा शोध घेत आहेत. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कायद्याने ग्राहकांना विविध प्रकारचे संरक्षण दिले असून त्यांना उत्तम प्रकारच्या सेवा उपलब्ध व्हाव्यात यासाठी नियमावली तयार करण्यात आली आहे. जिल्ह्यात सर्वत्र या नियमांचे पालन होणे आवश्यक आहे. जिल्ह्यात ग्राहकांच्या होणाऱ्या तक्रारी तसेच जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेत दाखल तक्रारींवर संबंधित विभागांनी कालमर्यादेत कार्यवाही करावी अशा सूचना यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांनी केल्या. पुण्यातील पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी असणाऱ्या नीरा ग्रामपंचायतीकडून चुकीच्या पद्धतीने काम केलं जात असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांनी अमरण उपोषण केलंय. सुशोभीकरणाच्या नावाखाली रस्त्यांमध्ये ग्रामपंचायत अतिक्रमण करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अकबर सय्यद आणि त्यांच्या सहकार्यांनी केलाय. विशेष म्हणजे अकबर सय्यद यांना ग्रामपंचायतीच्या 4 सदस्यांनी देखील पाठिंबा दिलाय. दरम्यान सय्यद आणि त्यांचे सहकारी ग्रामपंचायतीच्या कामांमध्ये अडथळा आणतायत असा प्रतिआरोप करत ग्रामपंचायतीचे काही सदस्यच विरोधी उपोषणाला बसले.
नमस्ते. आपल्याला आज प्रश्न पडला असेल की नीरा शिवतक्रार ग्रामपंचायती सत्ताधारी बॉडी आज सदस्य सगळे उपोषणाला का बसलेला आहे? 100% बरोबर आहे, कारण नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतची बॉडी गेली 5 वर्षापासून सकारात्मक दृष्टिकोन घेऊन आज काम करत आहे. पण काही लोक जाणून बुजून या नीरा शिवतक्रारच्या विकासामध्ये कुठेतरी खडे मारण्याचं काम, कुठेतरी अडथळा आणण्याचं काम जाणीवपूर्वक काम करत आहे. आम्ही खरं तर या उपोषणाच्या माध्यमातून कुठल्या वैयक्तिक माणसाकडे न जाता की आम्ही लोकांच्या समोर जाण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय, कारण एक आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचं काम या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करतोय. पण काही लोकांनी मुद्दामून कुठेतरी अडथळा आणण्याचं जाणीवपूर्वक काम, वारंवार शिंतोडे उडवायचं, जर आठवड्याला उठायचं आणि ग्रामपंचायतीपुढे जाऊन बसायचं, हे कुठेतरी लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. कारण लोक बघत आहेत की बाबा नीरा शिवतक्रार ग्रामपंचायत कशा पद्धतीने विकास लोकांना दिसतंय ना, तुम्ही सांगायची गरज नाहीये. लोक आधी काय नीरा शिवतक्रार आधी काय होतं ना आता काय, हे लोकांना.
गेल्या अनेक वर्षांपासून शेताला रस्ता मिळत नसल्यामुळे त्रस्त झालेल्या एका शेतकऱ्याने परळी तहसील कार्यालयासमोरच आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दरम्यान पोलिसांनी प्रसंगावधान दाखवत वेळीच हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळला.
रस्त्यासाठी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही दुर्लक्ष होत असल्याने हताश झालेल्या या शेतकऱ्याने हे पाऊल उचलल्याचं समोर आलंय. न्यायासाठी आम्ही तहसील दरवाजे झिजवतोय, पण प्रत्यक्षात कोणतीच मदत मिळत नाही, अशी भावना संबंधित शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडारा जिल्ह्यातील ग्रामपंचायतीसाठी आधी निश्चित करण्यात आलेल्या सरपंच पदाच्या आरक्षणात मोठा बदल होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य शासनाने नव्याने आरक्षण जाहीर करण्याचे आदेश दिले असून त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी प्रवर्गासाठी 27% आरक्षण मान्य केल्यामुळे पूर्वीच्या आरक्षणाची यादी रद्द करण्यात आली आहे. सरपंच पदाची थेट जनतेतून निवड होत असल्यामुळे या पदाला विशेष राजकीय महत्त्व आहे. आरक्षणात झालेल्या बदलांमुळे अनेक इच्छुक उमेदवारांना नवीन रणनीती आखावी लागणार आहे. बीडमध्ये विद्यार्थिनीवर झालेला लैंगिक अत्याचार मानवतेला काळीमा फासणारा असल्याची प्रतिक्रिया बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली आहे. या प्रकरणातील दोषी कोणताही व्यक्ती असो, त्याच्यावर कठोर कारवाई व्हायलाच हवी. मी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा केली असून पीडित विद्यार्थिनीला न्याय मिळावा हीच आमची भूमिका असल्याचं खासदार सोनवणे यांनी व्यक्त केलंय.
बघा, ही घटना जी आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. हा कुणी जरी व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे, असं मी SP साहेबांना पण बोललेलो आहे. आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण लोक म्हणतात की याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही. जी काही गोष्टी असतात त्याच्या मनाप्रमाणे आम्ही वागत नाहीत. आम्हाला जी खासदार म्हणून जी काम करायला पाहिजे त्या पद्धतीने काम करायचं मी काम करतो. जिथं अन्याय आहे तिथं बजरंग.
माजी भारतीय कर्णधार MS धोनीने कॅप्टन कूल हा ट्रेडमार्क मिळवण्यासाठी अर्ज केलाय. जर त्याला या शब्दाचे ट्रेडमार्क अधिकार मिळाले तर कोणतीही व्यक्ती अथवा संस्था कॅप्टन कूल हा शब्द वापरू शकणार नाही. मात्र कॅप्टन कूल हे शब्द आधीच नोंदणी झाले असल्याने धोनीला ते मिळू शकत नाहीत. याबाबत धोनीच्या वकिलांनी युक्तिवाद करत कॅप्टन कूल हे नाव अनेक वर्षांपासून धोनीशी कसे जोडले गेले आहे, त्याची जनता, माध्यमे आणि चाहत्यांमध्ये कशी क्रेज आहे हे त्या ऑथॉरिटीला पटवून दिलंय. याबाबत काय निर्णय होणार आहे याकडे धोनीच्या चाहत्यांचं लक्ष लागलंय. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.